आता हिवाळा आलाय आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा स्टिकर वापरायचा का, किंवा तुम्ही सुद्धा स्टिकर वापरता का, आणि वापरला पाहिजे की न वापरला पाहिजे? स्टिकर नक्की उन्हाळ्यात वापरायचा, हिवाळ्यात वापरायचा का पावसाळ्यात वापरायचा? ह्याच सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा आपल्यामध्ये एक कन्फ्युजन असतं की स्टिकर हा नक्की का वापरायचा. आपल्याला एक गोष्ट तर माहिती आहे की स्टिकर वापरल्यामुळे आपल्या औषध जे आहे तर ते पानावरती चिकटतं. मग यासाठी आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त शेतकरी हा स्टिकर नेहमी पावसाळ्यामध्ये वापरतात. मग स्टिकर नक्की वापरला कधी पाहिजे, वापरण्याची आयडियल पद्धत काय? तर मग याच्यामध्ये जर डीपली जायचं म्हटलं तर पहिली गोष्ट तर स्टिकर हा तुम्ही पूर्ण वर्षभर वापरू शकता. का? कारण स्टिकरचं मेन कामच असतं की तुमच्या पिकावर पाणी हे साचून न राहिलं पाहिजे. जसं हिवाळ्यामध्ये जरी बघितलं आपण तर हिवाळ्यामध्ये काय होतं की आपल्याकडे दव पडायला सुरुवात होतं. दव पडल्यामुळं काय आहे की तुम्ही पहाटे जर बघितलं 3-4च्या आसपास दव पडायला सुरुवात होतं. 4च्या पासून जरी आपण कॅल्क्युलेट केलं तरी अगदी 9 वाजेपर्यंत जरी तुमच्या पिकावर दवबिंदू राहिले तर तुम्ही बघा त्या मधल्या कालावधीमध्ये जवळजवळ 4 ते 5 तास तुमच्या पिकावरती पाणी राहत असतं. मग ह्या 4 ते 5 तासाच्या कालावधीमध्ये तुमच्या पिकावर जर पाणी साचून राहिलं तर तुमच्या पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा जास्तीत जास्त होण्याचे चान्सेस असतात. दुसरी गोष्ट, जर तुम्ही दिवस मावळताना किंवा इव्हिनिंगच्या टायमिंगला जर एखादी फवारणी घेतली असेल आणि रात्री परत तिथं दवबिंदू साचून राहिले, सकाळी ती ओघळून निघून गेले तर या ठिकाणी तुमच्या औषधाची कार्यक्षमतासुद्धा कमी होण्याचे चान्सेस असतात. हेच जर आपण पावसाळ्यामध्ये बघितलं, पावसाळ्यामध्ये आपण एखादी फवारणी केली, फवारणी केल्यानंतर काही वेळानंतर जर पाऊस आला तर तुमचं वापरलेलं औषध धुवून जातं आणि म्हणूनच आपण पावसाळ्यामध्ये काय करतो तर नेहमी प्रत्येक फवारणीमधून स्टिकर वापरतो. आणि याचा वापर उन्हाळ्यामध्ये सुद्धा का करतात किंवा का केला पाहिजे? तर महत्त्वाची गोष्ट काय की तुम्ही जर न स्टिकर वापरता जर एखादी फवारणी केली आणि ही फवारणी केल्यानंतर आपण जर बघितलं तर छोटे छोटे ड्रॉपलेट किंवा छोटे छोटे पाण्याचे टिपके हे आपल्या पानांवरती साठलेले बघायला मिळतात. मग जर त्याच्यामध्ये स्टिकरच नाही वापरलं तर ते टिपके किंवा ते पाणी हे प्रॉपरली तुमच्या पानांच्या आतमध्ये अगदी कमी वेळामध्ये जात नाही, ते पानावरती साठून राहतं आणि ते पानावरती साठून राहिल्यामुळं काय होतं की तुमच्या उन्हाला याचं एक्सपोजर मिळतं, त्या औषधाचं फोटोलिसिस होतं, म्हणजेच ते औषध खराब होतं आणि त्याचा रिझल्ट येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, प्रत्येक सीझनमध्ये आपण स्टिकर वापरणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय होईल, उन्हाळ्यामध्ये जरी तुम्ही स्टिकर वापरलं तरी फवारणी केलेली ही फवारणी अतिशय जलद गतीनं तुमच्या पिकाच्या आतमध्ये जाईल, पानाच्या आतमध्ये जाईल आणि त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने येईल. दुसरी गोष्ट, जर हिवाळ्यामध्ये याचा वापर केला तरीसुद्धा तुमचं औषध हे जलद गतीनं पानाच्या आतमध्ये गेल्यामुळं त्याचा फायदा हा अतिशय उत्तमरित्या आपल्याला झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच स्टिकर हा काही कालावधीपर्यंत तुमच्या पिकावरती पाणी थांबूनही देत नाही. म्हणजे तिथं कितीही प्रमाणात जरी तुमची धुई, ज्याला आपण धुकं असं म्हणतो, ही जरी साठली किंवा त्याचं दवबिंदू जरी साठले तर ते पानावर थांबणार नाहीत, पानापासून लांब उगळून जातील किंवा तुमच्या शेंड्यामध्ये राहणार नाहीत. त्यामुळे तिथं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही.
त्यासोबतच जर पावसाळ्यामध्ये बघायचं झालं तर पावसाळ्यामध्ये सुद्धा काय होत असतं की आपल्या शेतामध्ये जी काही पिकं आहेत त्या पिकावरती ज्यावेळेस आपण फवारणी करतो, ही फवारणी करत असताना अगदीच कमी कालावधीमध्ये जर तिथं पाऊस आला तर ते औषध धुवून जातं. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा छोटा थोडा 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 पाऊस जर पडत राहिला तर ते पाणी तुमच्या पिकावरती साठत राहतं, त्या साठलेल्या पाण्यामुळं पण बुरशीजन्य रोग वाढतात. परंतु जर तिथं चांगल्या क्वालिटीचं स्टिकर वापरलं असेल तर त्या स्टिकरमुळं त्या पानांवरती पाणी जास्त वेळ थांबत नाही, ते पाणी तिथनं पळवून लावलं जातं आणि आपली पिकंही ड्राय राहतात. त्यामुळे त्या दिलेल्या औषधाचा रिझल्ट हा चांगला येतो, परिणामी जास्त दिवसांपर्यंत आपल्याला त्या पिकावरती रिझल्ट बघायला मिळतो. मग शेतकरी मित्रांनो, आपला सीझन कोणताही असो किंवा पीक कोणतंही असो, या प्रत्येक वेळी प्रत्येक फवारणीमधून जर आपल्याला स्टिकर वापरायचं असेल किंवा प्रत्येक आळवणीमधून जर आपल्याला स्टिकर वापरायचं असेल तर तेज ॲग्रोटेकचा ॲग्रोस्टिक हा अतिशय उत्तम क्वालिटीचा उच्च दर्जाच्या घटकांपासून बनवलेला स्टिकर आहे. मग या स्टिकरचा वापर आपण जर प्रत्येक फवारणीतनं करणार असाल तर 6 मिली प्रतिपंप ह्या हिशोबाने आपल्याला त्याला पाण्यामध्ये मिसळायचा आहे. त्यासोबतच जर बघितलं तर आपल्याला आळवणी करायची असेल तर 100 मिली प्रति एकर म्हणजे 100 मिली 200 लिटर पाण्यासाठी आपण घ्यायचं आहे आणि त्याची आळवणी करायची आहे. मग याचा वापर तुम्ही केल्यानंतर तुमच्या पिकावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं औषध पसरतं, पानाच्या आतमध्ये जलद गतीनं जातं, त्यासोबतच पानावरती दव हे जास्त वेळ साठून राहत नाही. त्यामुळे तुमच्या केलेल्या फवारण्या यांचा जो रिझल्ट आहे तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आपल्याला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न जो शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो की फवारणीमध्ये स्टिकर वापरायचा आहे, पण स्टिकर पाण्यामध्ये नक्की कधी मिसळायचा? पाण्यामध्ये स्टिकर हा आधी मिसळायचा की औषध बनवल्याच्या नंतर मिसळायचा? तर याचं योग्य उत्तर जर असेल तर ते असं आहे की पाण्यामध्ये स्टिकर हे सगळ्यात आधी मिसळलं गेलं पाहिजे. म्हणजेच तुम्ही पंप ज्यावेळेस भरायला घेता किंवा तुम्ही एखाद्या ड्रममध्ये ज्यावेळेस औषध बनवता, ज्यावेळेस त्या ड्रममध्ये तुम्ही पाणी भरणार आहे, त्या पंपामध्ये पाणी भरणार आहे, त्यामध्ये आधी आपला स्टिकर मिसळला गेला पाहिजे, योग्य रीतीने त्याला ढवळलं पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये वापरणारं कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत जे काही तुम्ही वापरणार आहे ते त्याच्यामध्ये टाकलं गेलं पाहिजे. ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपण त्याला ढवळून घ्यायचं आहे अतिशय उत्तमरित्या आणि ते फवारणीसाठी द्रावण आपल्याला वापरायचं आहे. यासोबतच तेज ॲग्रोटेकचं मोबाईल ॲप डाउनलोड करा आणि यामध्ये सर्व पिकांचं मार्गदर्शन हे अगदी मोफत मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.